हात पकडू द्या असं, असं हात पकडा. हा, पकडा.
आज गावातली पहिली मुलगी म्हणून रुपाली तू अ, महाराष्ट्र पोलीसमध्ये भरती झाली. यावर तू अ, गावातील नागरिक तसेच जी स्पर्धा परीक्षा अ, पोलीस भरती जे मुलं जे सराव करतात किंवा परीक्षा देतात त्यांच्यासाठी तू काय सांगते? तुझा जीवन प्रवास काय होता एक गेली सहा वर्षापासून?
मी रुपाली रंजना विष्णू भोसले. मी राहणार सोलापूर, राहणार पडसाळी. माझा जन्मच शेतकरी कुटुंबात झालेला. माझे आई वडील शेतकरी, अ, त्यामुळं मला शिक्षण घेणं पॉसिबलच नव्हतं. तरी माझ्या घरच्यांनी मला, मी शिकायचं म्हटलं, माझं दहावीत असल्यापासून स्वप्न होतं की मला भरती व्हायचे. त्यानंतर वडील म्हटले ठीक आहे, तुझी इच्छा आहे ना तर ठीक आहे चल. मग नंतर मी बारावी वगैरे झाली, नंतर बघितलं, स्वप्न बघितलेलं पूर्ण करण्यास मी सोलापूरला गेले. एक दोन वर्ष झाले असं सलग मला सहा वर्ष अपयश आलं. गेल्या वर्षी मी एक मार्काने मुंबईला वेटिंगला पडले. तो एक मार्क मी अक- सहा महिने माझ्या त्या एक मार्काचा खूप अ, मला त्याचा अनुभव भेटला. गावातले लोक म्हणणार किती वर्ष झालं करते मुलगी, अजून किती झाले, आता वय किती झाले. माझ्या आई वडिलांनी भरपूर लोकांना फेस केलं, पण त्यांची एकच इच्छा होती, नाही तिला जॉब लागल्याशिवाय आम्ही मागे हटतच नाही. त्यांचे फक्त एकच, त्यांचं मला एकच शब्द तेवढा, तू कर, आम्ही आहोत. समाजाचा त्यांनी जराही विचार नाही केला, मला फक्त त्यांनी प्रोत्साहन दिले.
अ, सहा वर्षातून तुम्ही किती वेळा अ, पोलीस भरती एक्झाम दिल्या?
चार वेळा दिले. आम्ही पाचव्या वेळेस सोलापूर ग्रामीणला सिलेक्शन झाले. एस सी बी सी मधून टॉपर आले.
बरं, आईवडिलाचं काय मत होतं तुझ्या शिकत शिकत असताना तू?
आई वडिलाचं एकच मत, आम्ही समाजाचा विचार करत नाही, तुझी इच्छा आहे ना ठीक आहे, तुझी इच्छा आम्ही शिकवतो.
गेली सहा वर्षे म्हणजे अथांग कष्ट करून आईवडिलांनी तुम्हाला शिकवलं.
हो.
मग या याबद्दल आईवडिला आईवडिलाबद्दल तुझं काय मत आहे?
आई वडिला मी सगळ्याच सगळ्याच मुलींच्या आई वडिलांना एवढं सांगते की बाबा हा मुलींची इच्छा आहे ना शिकायची, हा तुम्ही फक्त प्रोत्साहित करा मुलींना, सपोर्ट करा.
बरं, आता बरेच विद्यार्थी तु तुझ्यासारख्या मुली अ, मुलं अभ्यास करते, स्पर्धा परीक्षेमध्ये कधी अपयश येते, त्यांच्यासाठी तू काय मार्गदर्शन करशील?
खचून जायचं नाही. यशाला पर्याय, कष्टाला पर्याय, सॉरी, कितीही अपयश आलं तरी यश, कितीही अपयश आपण झेललं तरी शेवट आपल्या कष्टाचं फळ एक ना एक दिवस भेटतं. ते माझ्या बाबतीत झालं आज.
अ, सहा वर्षात अ, तो पोलीस भरतीची म्हणजे तयारी करताना तुला या सहा वर्षात आर्थिक परिस्थिती काय अडचण आली का?
आर्थिक परिस्थिती, माझं घरचा जन्मच माझा शेतकरी कुटुंबात झालेला, त्यामुळं घरचे खूप महिन्याला मला खर्च आई वडिलांना झेपत नसायचा. तरी पण त्यातल्या आई वडील शेतात का कष्ट करायचे, भाऊ माझा कधीच मला पैशाला कमी पडू दिलं नाही. कधी म्हणाल तेव्हा हा ठीक आहे जाऊ दे, इकडं त्यांनी काय ऍडजस्ट करत होती, पण मला कधीच पैशाला वगैरे कमी केलं नाही.
बरं, इतर तुला कुणाची साथ चांगली लाभली या पोलीस भरतीमध्ये तू भरती होण्यासाठी?
माझा फ्रेंड सर्कल, माझ्या फॅमिली मेंबर, माझा ब्रदर, सगळ्यांचा मला खूप भरपूर चांगला सपोर्ट भेटला.
आज तुम्ही महाराष्ट्र पोलीसमध्ये भरती झालात, काम करत असताना लोकांबद्दल किंवा आता गरीब कुटुंबातले म्हणता तुम्ही, त्यावेळेस जे गावातून किंवा ग्रामीण भागातून तुमच्याकडे माणसं येतील तेव्हा त्यांच्याशी तुमची वागणूक कशी राहील?
जे माझ्या बाबतीत झालंय की जे मी अनुभवलंय ते असं म्हणजे कुणा बाबतीत मी असं हे करणार, मी जे समाजाला फेस केले, समाज भरपूर बोलतात, भरपूर म्हणजे भरपूर. खेडेगावात जन्म झालेल्या मुलीला तर भरपूर आठवी नववी झाली दहावी झाली तर लग्न कर-, करतात. पण माझ्या आई वडिलांनी ते प-, कधी विचार पण केला नाही. फक्त त्यांना एवढं सांगेन की बाबा हा ठीक आहे, आहेत ना त्या आहे त्या परिस्थितीला फक्त फेस करा.
म्हणजे सहा वर्षात तुम्ही कसा अभ्यास केला याबद्दल थोडं माहिती द्या.
सर मी कुठल्या अकॅडमीला वगैरे नाही, कुठले क्लास केले नाही, मी सेल्फ स्टडी केली.
मग कसा होता तुमचा अभ्यासाचं रूट कसं होतं? सकाळपासून संध्याकाळ संध्याकाळपर्यंत, संध्याकाळनंतर परत कसं होतं?
सर सकाळी साडेपाचला, साडेपाच ते सात माझं ग्राउंड, सात नंतर फ्रेश होऊन वगैरे मी साडेआठ नऊला लॅबला जायचे. लॅब नंतर साडेनऊ पर्यंत संध्याकाळी माझा लॅब असायचं.
म्हणजे एकंदरीत चोवीस तासातून तुम्ही किती तास अभ्यास करत होता?
चोवीस तासाचा माझा कंटिन्यू म्हटलं तर चौदा ते पंधरा तास स्टडी होत होता.
मग तुमच्यासारखी आता इतर मुली काही ठिकाणी अ, सराव करतात, फिजिकल सराव, त्यासाठी तुम्ही काय सांगाल त्यांच्यासाठी? तुमची फिजिकल कसं सांगाल त्यांना, कसं तयार करायला सा- सांगणार?
आता कसं आता म्हणजे किंवा करू शकतात जे म्हणजे प-, हे अशक्य अशी कुठलीच गोष्ट नाही. तुम्ही करा, खचून जाऊ नका.
ठीक आहे.